अहिल्यानगर शहरातील सावेडी रासनेनगर दुर्गामाता मंदिर या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त अष्टमी विधिवत होम संपन्न झालाय. अहिल्यानगर शहरातील सावेडी रासनेनगर येथील दुर्गामाता मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. भाजप सरचिटणीस पुष्कर कुलकर्णी आणि मोनाली कुलकर्णी तसेच श्रीवसौ कौस्तुभ देशपांडे यांच्या हस्ते अष्टमी होमाची विधिवत पूजा करण्यात आली. यावर्षी मंदिराचं अडतीसावं वर्ष असून या भागातील नागरिक एकत्र येऊन दररोज दुर्गा मातेचा जयघोष करीत असतात. त्या माध्यमातून या परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालंय. यावेळी पुष्कर कुलकर्णी म्हणाले, रासनेनगर येथील दुर्गामाता मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान असून नवसाला पावणारी देवी अशी ओळख आहे. या भागातील नागरिक एकत्र येऊन वर्षभर माजी महापौर बाबासाहेब वाकळे, रमेश कांदिवकर, शेखर व्यवहारे, विठ्ठलराव बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करीत असतात. त्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होते, तर हा वारसा पुढच्या पिढीला दिला जातो. त्या माध्यमातून आपल्याला लाभलेली परंपरा संस्कृतीचं जतन होत असतं, असं प्रतिपादन भाजप सरचिटणीस पुष्कर कुलकर्णी यांनी केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.